नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस लागवड कशी केली पाहिजे किंवा ऊस लागवड करत असताना आपण खर्च वाचवला कसा पाहिजे किंवा आपण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ऊस लागवडला सगळ्यात जास्त खर्च होतो. आता सध्या शेतकऱ्याकडे बघितलं तुम्ही, रोप लागवड पद्धत प्रचलित झाली, परंतु लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण घरच्या घरी रोप लागवड सारखं रोप उत्पादन कसं मिळू शकतो किंवा आपण शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं बियाणं आहे तर आपण कसं लावलं पाहिजे किंवा लागवड कशी केली पाहिजे शेतकऱ्यांनी की जेणेकरून आपल्या एक तर बेणं कमी लागलं पाहिजे, म्हणजे तुमचा उत्पादक खर्च कमी झाला पाहिजे, रोपासारखं उत्पादन कसं मिळायला मिळवायचं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण जर बघितलं तुम्ही नर्सरीतून रोपं आणतात लोक भरपूर जण, परंतु रोपं लावत असताना भरपूर शेतकऱ्यांच्या चुका भरपूर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं उत्पादन पुढं पुढं नंतर कमी येणार आहे. परंतु आता आपण असे शेतकरी बघणार आहोत की त्यांनी स्वतः प्रॅक्टिकली ऊस लागवड केलेली आहे, एक डोळा पद्धत केली, एक डोळा पद्धत केल्यामुळं त्यांचं एकंदरीत जर बघितलं तर बियाणं कमी लागले, प्लस त्यांचं उत्पादन जे असेल ते विक्रमी उत्पादन असतं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एक डोळा पद्धत वापर केला तर तुमचं बियाणं कमी होईल, लागवड खर्च कमी होईल, त्याचबरोबर तुम्हाला जी फुटव्याची संख्या जास्त पाहिजे आपल्याला, लक्षात घ्या, रोप लागवडीमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन फक्त फुटव्याच्या संख्येवर जास्त मिळते, परंतु आपण जर शेतकऱ्यांनी जर नियोजन व्यवस्थित केलं आणि फुटवा जर जास्त काढला तर त्यांना एकरी शंभर टन ऊस सुद्धा मिळू शकतो. परंतु आता लक्षात घ्या, आपल्या शेतकरी पारंपरिक पद्धतीने ऊस लागवड करत आहेत, परंतु आपल्या पारंपरिक बदल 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 करून नवीन जे, जी की प्रचलित पद्धत आहे कशी केली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, एक आपले प्रगतशील शेतकरी आहेत ते आपल्याला सांगतील प्रॉपर लेवलला की कसं लावलं, लागवड केली त्यांनी, एक डोळा पद्धत कशी लावली. आता तुम्ही जर बघितलं एक डोळा लागवड पद्धत जर तुम्ही बघितलं तर प्रॅक्टिकली आपण शेतातच आहोत या स्वतःमध्ये, हे तुम्हाला एक डोळा दिसत असेल. हे आता जर तुम्ही बघितलं ऍक्च्युअली जर तुम्ही नर्सरीमध्ये जर तुम्ही गेला रोप तयार करणारा तर अशाच प्रकारे असते, फक्त त्याच्या खाली कोकोपीट असते आणि साचा बनवलेला असते. एक डोळा फक्त या अंतर जरा कमी असते नर्सरीमध्ये, परंतु या शेतकऱ्यांना थोडं अंतर जास्त होतंय, परंतु टेक्निकल बाजू लक्षात घ्या, हे जमिनीवर आहे, ऑलरेडी कोकोपीट इथं तयार आहे जमिनीमध्ये, हे जमिनीवर. आणि हे लक्षात घ्या, नर्सरीमधले जे रोपं असतात त्याला हरितगृहामध्ये तयार केलेले असतात, ते लवकर बाहेर आल्यानंतर नियोजन करता आल्यानंतर ते लवकर सेट होत नाहीत, परंतु जे रोपं सुरुवातीपासून जमिनीत पेरलेले असतात ते रोपं शंभर टक्के सूट होतात, त्यांची मर होत नाही किंवा त्यांना उत्पादन देण्याची ताकद जास्त असते. लक्षात घ्या लक्षात शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तंत्रज्ञान कसं वापरायचं हे आपल्या स्वतः शेतकरी सांगतील. नमस्कार काका, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. भगवान निवृत्ती कदम.
बरं, आपण एक डोळा पद्धत केली, कशी केली पाहिजे पद्धत आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
एक डोळा पद्धत आपण पाच फूट स- सरी ओढली आणि पाच फूट सरीवर अं, सरीमध्ये रोपाचं अंतर एक फुटावर लावलं.
हा, एक फुटावर लावलं
हां, आणि त्याला बियाणं म्हणजे असं एकरी दोन अडीच टन जी लागते ती एक टनामध्ये आपलं.
एक टन.
हां.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुमची कॉस्ट कुठं कमी झाली, दीड टनाचे पैसे तुमच्या शेतकऱ्यांना वाटलो बियाणाचे,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजूर अं, सहा बायामध्ये एक एकर लागवड झाली ती.
सहा बायामध्ये एक एकर.
हां.
लक्षात घ्या शेतकरी, कांडी दाब दाबायची पद्धत चालू आहे आपल्या, परंतु लक्षात घ्या सहा बायामध्ये लागवड होते, प्लस तुमचं दीड टनाचे पैसे वाचले, प्लस लेबरचे पैसे वाचले. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपलं उत्पादक खर्च कुठं कमी करायचा ह्याच्यावर मी तुम्हाला सांगा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ह्याचा डोळा वर करून लावल्यामुळे दहा दिवसात ऊस सगळा वापून उगवण झाली.
आता लागा लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं काकाने सांगितले टेक्निकल लागवड पद्धत तुमची लक्षात घ्या. तुमची कांडी जी असेल ते अशी उभ्या पद्धतीने लावा, जास्त करून जितकं वर राहील ना तितक्या लवकर उगवण क्षमता होते,
डो डोळा वर करून लावल्यामुळं ती दहा दिवसामध्ये सगळा ऊस वर निघाला.
वर निघाला. आता लक्षात घ्या सगळ्यात महत्वाचं, आता काका आपण जेव्हा पायाने कांडी दाबतो त्यावेळेस त्या कांडीला वर येण्यासाठी वेळ जास्त लागतो, परंतु
हा, त्याला एक महिना दीड महिना जातो ह्या शिव म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये, तर ह्या डिसेंबर महिन्यामध्ये तर
थंडीच्या दिवसामध्ये जर आपण अशा प्रकारे काका जसं म्हणतो तसं वर डोळा जर करून लावला, फक्त जरा लक्ष घ्या, टेक्निकल बाजू लक्षात घ्या. शेतकरी माणसांना सगळ्यात महत्वाचं टेक्निकल बाजू लक्षात घ्या. काका जे सांगतो ते अनुभव तुम्हाला सांगतो, प्रॅक्टिकली तुम्ही शेतात त्यांनी केलेला आहे. वर डोळा कांडी लावा, आदर कांडी लावा. कांडी लावल्यानंतर तुम्ही आता लक्षात घ्या, वर डोळा असल्यामुळे लवकर उगवण क्षमता होते त्या ऊसाची, जी की दीड महिना ऊस खाणार तुमच्या उगवणला ते दहा ते पंधरा दिवस
तर हे दहा दिवस दहा ते पंधरा दिवसात सगळं बाहेर निघतो ऊस.
सगळा बाहेर ऊस. म्हणजे लक्षात घ्या, जे की आता रोपाचं लक्षात घ्या, आता रोप लावल्यानंतर तुम्हाला लक्षात, रोप हे दीड महिना ते एक महिना नर्सरीमध्ये जातो त्याला रोपाला बाहेर येण्यासाठी, परंतु आपल्या घरच्या घरी केल्यामुळे तुमची लागवड लवकर होऊन जाईल आणि त्याचबरोबर तुमचं उत्पादन.
बरोबर.
आता लक्षात घ्या, ऑलरेडी मदर प्लांट आहे, म्हणजे स्वतः स्वतः त्या बियाणाचं प्लांट असल्यामुळं नर्सरीमध्ये नसल्यामुळं त्याला जमिनीची अवस्था असेल, वातावरणाला सूट झालेला असेल आणि ह्याचा फुटवा जास्त. आता लक्षात घ्या, लागवता लागत असताना दुसरी एक लक्षात घ्या, अंतर तुम्ही जास्तीत जास्त ठेवा. आता हे तुम्ही कांडी लावलंय त्याच्यानंतर तुम्ही चार ते पाच बोट अंतर मध्ये ठेवा. आता ह्याने का कंट्रोल अंतर बघा, दोन बघा, त्याच्यामध्ये फुटवा जास्त होईल तुमचा. अशा प्र
तुम्हाला वीस वीस बावीस पंचवीस डोळे म्हणजे एवढा फुटा होतोय पंचवीस डोळ्यापर्यंत.
पंचवीस डोळ्यापर्यंत एक कांडी तर तुम्हाला सांगतो,
हां, एका का एका डोळ्याला वीस पंचवीस फुटे होतात.
एक एक बघा लक्षात घ्या, वीसच्या पुढे जर फुटवा आला तुमचा तर एक कर तुमचं शंभर टन उत्पादन मिळते. ह्याच्यात काय नवीन तंत्रज्ञान कोणा करायचं नाही, फक्त हे टेक्निकल बाजू लक्षात घ्या, अंतरमधलं व्यवस्थित लावा तुम्ही. त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित फवारणी आणि व्यवस्थित खत. आता लागवड केल्यानंतर आता खताचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि पाण्याचं नियोजन करा. काका लागवड केल्यानंतर किती पाणी दिलं पाहिजे तुम्ही?
लागवड करताना ड्रीपवर आधी पहिलं पाणी एक दोन तास दोन तीन तास भिजवून लावून घेतलं आणि परत पुन्हा एक लागवड झाली की एक दोन तीन तास भिजवलं आणि परत पुन्हा एक आठ दिवसानं टप्प्याटप्प्यानं,
भिजवलं. हा, आता लक्षात घ्या,
म्हणजे पाणी पण जास्त देऊन जमत नाही ह्याला
आता लक्षात घ्या काका, सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, पाणी कुठल्याही पिकाला अति चालत नाही. ऊस जरी पाण्याचं पीक जरी वाटलं असतं तुम्हाला की मी जास्त पाणी दिलं म्हणजे मला जास्त उत्पादन, असं काही होत नसतं. तुम्हाला पाणी हे टेक्निकलच द्यावं लागतं कुठल्याही पिकाला. आता लक्षात घ्या, लागवड केल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या पहिल्या आठ दिवसामध्ये तुम्हाला लवकर जास्त उत्पादन मिळवायचं आहे, जास्त फुटवा काढायचा, तर आता कसं नियोजन केलं लक्षात घ्या. सुरुवातीला एक तरी तुम्हाला एकोणीस एकोणीस एक किलो का दोन किलो का सोडायचा आहे लागवड केल्यानंतर काका.
लागवड केल्यानंतर.
नंतर तुम्हाला आता आठ दिवस असं पहिले आठ दिवस असंच चालू द्या. त्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या बारा बत्तीस सोळा किंवा बारा एकसष्ट खत हे तुम्हाला ड्रीप मार्फत, आता हे सगळं ड्रीपचं टेन्शन आहे, तुम्हाला ड्रीप जर असलं चालतंय, नसेल तर तुम्ही फवारणी सुद्धा चालू टाका. आता बघा लक्षात, फवारा किती टाका तुम्हाला शंभर ग्रॅम टाकायचं तुम्हाला फवारा एकोणीस एकोणीस आणि ड्रिंचिंग करायची, प्रत्येक झाडाच्या बुडाला सोडू शकता तुम्ही, ड्रिंचिंग करा. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं आपल्याला झाडाच्या पांढऱ्यामुळे वाढवलं. आता या झाड काकाने व्यवस्थित नियोजन केलं, मग पांढऱ्या मुळाची संख्या वाढवायची तर तुम्हाला एकरी एक ते दोन किलो हुमिक ऍसिड सोडायचे किंवा लिटरमध्ये असेल तर दोन लिटर सोडायचे.
पहिल्यांदा ह्युमिक ऍसिड सोडा, नंतर एकोणीस एकोणीस आठ दिवसांनी सोडा, त्यानंतर बारा एकसष्ट आहे आठ दिवसांनी सोडा. असं जर शेड्यूल तुम्ही वापरत राहिला तर शंभर टक्के तुमचं जे फुटव्याची संख्या आपल्या वीस बावीस पाहिजे ते आपण काढू शकतो. आता लक्षात दुसरी फवारणी लक्षात घ्या. उसाला सगळ्या सुरुवातीला जर तुमचं पाणी अति झालं तर तुमची मर जास्त होण्याचे चान्सेस असतात, त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची. यासाठी तुम्हाला कार्मेल नावाने बुरशीनाशक भेटते, कार्मेल नावाने बुरशीनाशक वापरा. त्यानंतर तुम्हाला एक बॉन्ड म्हणून तीस ग्रामची पुडी भेटते, तीस ग्रामची पुडी जी की फुटवा, पाण्याची साईज हे सगळं बनतं. त्यानंतर तुम्हाला अडीचशे ग्राम किंवा वीस ग्राम अडीचशे ग्राम सिलिकॉन घ्यायचे तुम्हाला, जी की पानाची साईज आणि साईज चांगलं बनवत राहील आणि फुटवा काढत राहील. त्यानंतर तुम्हाला अळीनाशक जे की इमॅक्टोन इमामॅक्टिन घ्या किंवा साधं कुठलंही अळीनाशक किंवा सायपरमिथ्रिन असलं कुठलंही घ्या, जे की पोंग्यामध्ये अळी होण्याचे चान्सेस असतात किंवा काय होण्याचे तेही होणार नाही. हे दीड ते दोन महिने असे जर तुम्ही तंत्रज्ञान वापरत गेलात, लक्षात घ्या पहिल्या अवस्थेमध्ये जितका ऊस तुम्ही समाधान काका तेवढं तुमचं उत्पादन विक्रमी असणार आहे.
ला
जर पहिल्या अवस्थेत तुमची जर आज काही झाली तर तुम्हाला तेवढ्या फुटव्याच, त्याच्यामुळे दोन महिने तुम्हाला किंवा दोन किंवा तीन महिने चांगलं ऊसाला सांभाळायचे.
उत्पादन भेटतच नाही. ती दोन तीन तीन चार महिन्यापर्यंत ऊसाला पळवीत राहायचं, प्रत्येक वेगवेगळा म्हणजे खताचे डोस आणि फवारणी, पाणी.
चांगलं म्हणजे काय, फवारणी व्यवस्थित करा, पळीत खताचा डोस, फवारणी आणि पाणी, हे जर तुम्ही व्यवस्थित चालत
आणि पाणी पण जास्त चालत नाही, पाणी पण त्याचा मोजकं त्याचा वापशाखाली राहिलं पाहिजे सारखं.
हम्म आणि दुसऱ्या लक्षात घ्या, असे जर तुम्ही एक डोळा पद्धत करत असाल तर बुरशीनाशकामध्ये बुडवून घ्यायला विसरू नका. तुम्ही कीटकनाशकमध्ये बुडवा, टॉनिकमध्ये बुडवा, हे तीन जर प्रक्रिया जर तुम्ही केल्या तर तुमचं शंभर टनाचा अवरेज हे कुणीच अडवू शकत नाही. आतापर्यंत तुम्ही इतिहास बघितला तर आमच्या शेतकऱ्या बांधवाचा जर मी आता आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आहोत, धाराशिव जिल्ह्यामध्ये आहोत, तर साठ पासष्ट एवढा आमचा शेतकरी गेला नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शंभरच्या पुढे गेले लोक, एक सव्वाशे टनापर्यंत लोक उत्पादन काढायला ऊसाचे.
बरोबर.
ते कसं काढतात तर ह्या टेक्नॉलॉजी वापरतात. आता ह्या शेत आता हे जर तुम्ही जर असं केलं, या काकाने जर व्यवस्थित असं जर पद्धतीने केलं तर शंभर टक्के यांचंही शंभर टन ऊसाचं ॲव्हरेज असणार आहे आणि ते आपण काढणार. प्रॅक्टिकल तुम्हाला सांगा शेतकऱ्यामध्ये ह्या शेतकऱ्याचा प्रत्येक पंधरा दिवसाला दोन दोन महिन्याच्या आतमध्ये एक वेपला व्हिडिओ होणार आणि आपल्या सक्सेस शेतकरी काढून दाखवते शंभर टन उत्पादन कसं काढता येईल. हे दोन आपले शेतकरी काढणारच आपण. आता लक्षात घ्या, अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित जर नियोजन ऊस लागवड जर पद्धत चांगली वापरली, लागवड चांगली केली तर नक्कीच आपल्याला उत्पादन विक्रमी असताना नुसतं शंभर टन म्हणल्यानं होत नाही, प्रॅक्टिकली आपल्या शेतामध्ये ते करावं लागतं करावं लागतं शेतामध्ये.
प्रॅक्टिकली ते प्रत्येक बदलून बदलून त्याचा फवारण्या, खतं हे वेगवेगळे द्यावंच लागतात.
हा बघा शेतकरी म्हणजे तुम्हाला प्रगतशील शेतकरी व्हायचे, शेतीत चांगलं उत्पन्न मिळवतं तर टेक्निकली शेती करावं लागेल तुम्हाला, कारण आता वातावरण बदल भरपूर आहेत, वातावरण बदलामुळे आपलं उत्पादन कमी होत झालेलं आहे. त्याच्यामुळं तुमची जमिनीची अवस्था आणि वातावरण ह्याला जर तुम्हाला सांभाळता आलं ना शंभर टक्के तुम्हाला विक्रमी उत्पादन मिळेल. आज जर तुम्हाला शंभर टन उत्पादन मिळालं तर नक्की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट सांगा, अजून काय तुम्हाला वाटतं याच्यामध्ये काय करावं.
विक्रमी उत्पादन.
आपल्या शेतकऱ्यांचा त्यांचा अनुभव सांगितला, तुम्ही सुद्धा सांगा. आज आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या महत्वाचा वेळ जे की असे शेतकरी जे की प्रॅक्टिकल करत अशी माहिती देत नाही शेतकऱ्यांना, परंतु आपल्या काकांनी आपल्या दोन शेतकऱ्यांनी अत्यंत महत्वाचं त्यांचं मूल्यवान मार्गदर्शन तुम्हाला केले, आपल्या शेतामध्ये आपला वेळ दिला, आपल्या सुधार शेततंत्र, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आपलंही सगळ्यांचं धन्यवाद. नवीन काय असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.